मॉर्निंग, शुभ सकाळ, जे हरी सगळ्यांना. कुठं आलोय आम्ही आज आणि कोण कोण आलोय? हर्षदा, बायडी, मी आलोय काळूबाईला. आमचं राहिलं होतं पुसाच्या महिन्यात यायचं आणि मग ते काय झालं, कुंभमेळ्याला गेल्यामुळं राहिलं. आणि मग कसं होतं, आज जाऊ उद्या जाऊ आज जाऊ, त्यामुळं काय येणं व्हायना. आणि कशात आलोय आम्ही माहिती का? रिक्षामध्ये आलोय. तुम्हाला रिक्षा बी धावतो आता, वरती आलोय ना. ठीक आहे, आता आलोय मस्तपैकी आता दर्शन घ्यायला. बघा परिसर काळूबाईचा कसं काय वाटतंय या. काळूबाईला आलोय बरं का दोस्तांनो. हर्षदान बायडी आम्ही तिघंच आलोय. साक्षीला चल म्हणल्यावर साक्षी म्हणली नको, म्हणलं नको येऊ राहू दे, आहे का नाही. सकाळी आम्ही हल्लो होतो चार वाजता रिक्षा घेऊन, इथं आलो कंप्लीट नऊ वाजता. बघा म्हणजे चार पाच चार पाच सहा सात आठ नऊ, म्हणजे साडेपाच सहा तास लागतात रिक्षाला. आणि त्यातमध्ये काय झालंय, रस्त्याचं काम चालल्यामुळे ना लई त्रास होतोय. इथून तिथून घाटात सगळं रस्त्याचं काम चाललंय ना, त्याच्यामुळं थोडासा उशीर लागला आम्हाला यायला. हं? बरोबर आहे का नाही? इकडून या दर्शनाची बारी इकडे. आता दर्शन बिर्शन घ्यायचं मस्तपैकी. चला असू द्या. थंड वाजते सकाळचं, इकडं गार लागत या वरती आल्यावरती.
या ते गेल्या खाली आता.
कसलं भारी बनवलंय आता पायऱ्या आणि हिन आहे का नाही, मस्तपैकी बनवलंय चकाचक. पळत आहे का लय हर्षदा? खालीच पळत आहे होय तो. हा इथनं येतो आपण, इथून खालनं येतो. ते काय तिकडे स्ट्रॉबेरीची लागण चालू.
ते मुली विकत होते, त्यामुळे फोडलं म्हणून.
हा हा बघा रिक्षा आमची बघा. बसा रिक्षात, चला चला. आता निघालो आम्ही. आता सगळी आता किती वाजले का हर्षदा? किती वाजल्यात आता? सव्वा बारा वाजल्या. अख्ख्या रिक्षात आम्ही तिघच आहे दोस्तांनो.
मी आता आता पण तीन भांडी पुसल्या दिसल्या.
म्हणजे आणि आता म्हणले असं ना आज काय बाबा.
आमचा रोजच आहे ते.
होय, शोभा कुठे गेली? शोभा तर पुढे गेली.
शूटिंग चालू आहे.
वय
शोभा इकडे बघ.
शोभा हो, थोडं थोडंच की परत भेटत. नीटच बघा तिचं.
ना ना चल जेवायचं.
मग काय तर सकाळपासून उपाशी उपास.
कोण कोण आलंय?
आता पूजेला बसायच म्हणलं, कशा जेवण तर.
बरीच गँग आली लगन.
चला की पुढं.
फॅनरे बी आलाय की लगा. होय, डोळं चोळीतोय, काय भानगड आहे? अर हाणतोय बी लागा.
तू मोबाईल काढले पलीकडे जाऊन थांबला काय? ए, चल ना.
अरे नाही, आपली राहिलं
अरे चला की राधी, जेवायचंय का नाही?
हा जेवायचे की, जेवायचे, जेवण तर करायचंच की.
काढलं नको.
आय अय्यो हा संजोबा, संजोबा तुला जेवायचं? जेवायचं नाही? चल ना. हा अयो कोण आलंय? आहा बाळ बी आलंय का? शिवानी आमची शिवानी. आणि ह्या कोण आहे? ते पुण्याच्या वहिनी का नाही? होय
व्हिडिओ बनवू नका.
अगो बिया. आणि तुम्हाला कळन मग आता अंगा असं. चला दादा कवर उभा राहायचं असं. अजय
शिवानी.
शिवानी, ए शिवानी इकडे बघ ना. दीदी आला का? माझा नंबर आहे. हो दाजी करमतंय का नाही मग आज? अर आज कुणा कुणाला करमतंय मला सांगा. होय पाहुण्याला बी करमत अरे का तुम्ही लय उन्हातच चाललंय तुमचा दणका. होय काय आहे या?
ए बर, त्याला काय म्हणते अरे तुझी आहे बाकी.
अर लाल आहे का लाल? अर ते खावा लागतं पुण्याला आल्यावर.
मला ती गाजराचा दुसरा प्रकार आहे का?
हा ती हे म्हणतात त्याला, ती काय रे तसलं ती लाल भेट लाल असतं ते बाजारात.
काही म्हणून ती चांगलं लागतंय, जाऊन दे मरू दे.
असू दे असू दे. हम्म. अयो आणि तू कुठे चालली? इकडे बघ. <laughs> बरं चला, असू द्या. किती झाला गाड्या?
लागली मला Rama.
हम्म आणि परत यायचं नाही माघारी. अयो हा, यात दिसत, परत माघारी यायचं नाही आता, एकदाच आहे. काय असेल ती एकदाच घ्या. चला असू द्या, ओके.
या.
हा काय काय खाया माहिती का? मस्ताच ये नाही इतकं या. हा ना, आम्ही आज आलोय कुठं? पुण्याला, आळंदी. आळंदी मस्तपैकी काय जेवण चालल्यात सगळ्यांची टकाटक मध्ये. ओके हा.